आज मस्त बहीण भावाच्या जात्यावरच्या ओव्या म्हणती मी. खूप छान आहे ओव्या. पूर्ण पहा व्हिडिओ, ट्रिप ना करता पहा, पूर्ण व्हिडिओ बघा, कसं एकदम हृदय स्पर्श होतो. माळ्याच्या माळ्यामंदी उंच झाडाची गदैना, माळ्याच्या माळ्यामध्ये उंच झाडाची गदैना, अशी भावाची बहीण मागे वळून पाहीन, अशी भावाची बहीण मागे वळून पाहीन. बहीण भावंड एक भाकरीचा काला, बहीण भावंड एक भाकरीचा काला, अन भाऊराया एका कुशीला जन्म झाला, एका कुशीला जन्म झाला, एका कुशीला जन्म झाला. वाटण चालली वाण्या बामणाची जाळी, बामणाची जाळी, वाण्या बामणाची जाळी. त्याच्या ग मेळ्यामंदी बंधू माझा वनमाळी, बंधू माझा वनमाळी, बंधू माझा वनमाळी. सूर्य रे नारायणा तापू नको रे गाई गाई, तापू नको रे गाई, तापू नको रे गाई. बंधू राजाना रे माझा छतरी नेली नाही, छतरी नेली नाही, माझ्या छतरी नेली नाही. बहीण भावंड एका येलाची वाळक, एका येलाची वाळक, एका येलाची वाळक. आल्या भाऊ जया नाही राहिली वळख, नाही राहिली वळख, नाही राहिली वळख. बहीण भावाची जावी कशान तुटली, कशान तुटली जाळी कशान तुटली. बंधूला बाई माझ्या राणी आभंड भेटली, आभंड भेटली, राणी आभंड भेटली. आई बापाच्या घराजी गोकुळाच्या कुळ बेल्या, आई बापाच्या घराजी गुळाच्या गुळ बेल्या.
आवाच्या घराजी बहिणी पेंडवरून गेल्या. अव्वाच्या घराजी बहिणी पेंडीवरून गेल्या. आई बापाच्या घराजी मोठ मोळ मुलूक, मोठ मोळ मुलूक, मोठ मोळ मुलूक. आताच्या घराजी बाई खोलीला ग कुलूप. आवाच्या घराजी बाई खोलीला कुलूप. आई बापाच्या घराजी खाल्ल्या शिक्यावरच दही, शिक्यावरच दही, शिक्यावरच दही. अव्वाच्या घराजी ताकाला सत्ता नाही, ताकाला ग सत्ता, ताकाला ग सत्ता नाही. बघा कसं वाटलं माझं गीत. थोडक्यात थोडंच बोलले मी. रामकृष्ण हरी. नक्कीच कमेंट करून सांगा आणि नक्कीच एक लाईक करत जा. लाईक कोणीच करत नाही. आवडलं बी तरी करा लाईक, नाही आवडलं तरी लाईक करत जा.